मित्रांनो, तुमच्या घरात अचानक पोपट येत असेल तर काय होतं? तुम्ही याचा कधी विचार केला आहे का? होय, घरात अचानक पोपट येणे हे अनेक ठिकाणी शुभ संकेत मानले जाते. लोक परंपरेनुसार त्याचा काही अर्थ असे सांगतात की पोपट हा हरित ऊर्जा दर्शविणारा पक्षी मानला जातो, त्यामुळे घरात येणे हे शुभ मानले जाते. असे म्हणतात की घरात आनंद, समृद्धी किंवा चांगली बातमी येण्याचे संकेत असू शकतात. कधीकधी याचा अर्थ असा घेतला जातो की घरातील वातावरण बदलत आहे, नकारात्मक ऊर्जा कमी होत आहे आणि सकारात्मकता वाढत आहे. जर पोपट शांतपणे बसला किंवा अन्न घेत असेल तर ते घरातील लोकांवरील कृपादृष्टी मानतात. जर तुम्हालाही तुमच्या घरी किंवा घराजवळ पोपट दिसत असेल तर पोपटाला पळवू नका, त्याला घाबरवू नका, त्याला पाणी किंवा थोडंसं अन्न द्या. खिडकी दरवाजा उघडा ठेवून त्याला परत उडू द्या आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या घरी पोपट भ्रमंती करतो आहे का?